छत्रपती शिवाजी महाराजांचा तेजस्वी इतिहास आणि त्यांचा प्रेरणादायी विचार पुन्हा एकदा रुपेरी पडद्यावर झळकणार आहे. बहुप्रतीक्षित पुन्हा शिवाजीराव भोसले हा भव्य चित्रपट येत्या दिवाळीत प्रदर्शित होणार असल्याची घोषणा आषाढी एकादशीच्या निमित्ताने करण्यात आली. चित्रपटाच्या पहिल्या झलकाचं अनावरण विठ्ठल रखुमाईच्या दर्शनानंतर करण्यात आलं आहे. या चित्रपटात शिवाजी महाराजांची भूमिका सिद्धार्थ बोडके साकारत असून बालकलाकार त्रिशा ठोसर देखील महत्त्वपूर्ण भूमिकेत दिसणार आहे. चित्रपटाचं लेखन आणि दिग्दर्शन महेश वामन मांजरेकर यांचं असून निर्मिती राहुल पुराणिक आणि राहुल सुगंध यांची आहे. चित्रपटाच्या टीझरमध्ये ऐकू येणाऱ्या राज राज या हाकेमधून प्रचंड ऊर्जा, भावनिक गुंतवणूक आणि प्रेरणा दिसून येते. टीझरमध्ये दाखवलेले संवाद, दृश्य आणि संगीत केवळ ऐतिहासिक आठवणी जागवणारे नाहीत, तर आजच्या काळासाठी विचार प्रवृत्त करणारे ठरतात. दिग्दर्शक महेश मांजरेकर म्हणतात, शिवाजी महाराज हे केवळ इतिहासातील एक योद्धा नाहीत, तर ते एक जिवंत विचार आहेत. आज समाजात जी उदासीनता, दिशाहीनता आहे, त्याला तोड देण्यासाठी पुन्हा शिवाजीराव भोसले पुन्हा शिवाजीराजे भोसले हा चित्रपट म्हणजे एक सशक्त हस्तक्षेप आहे. हा चित्रपट इतिहासाच्या मागे पाहणारा नसून शिवरायांच्या तत्वज्ञानातून वर्तमानाला उजळवणारा आहे. पुन्हा शिवाजीराजे भोसले हा सिनेमा केवळ भूतकाळातच रमणारा नाही, तर आजच्या तरुण पिढीला विचार करण्यास भाग पाडणारा, जागृत करणारा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार, नेतृत्व गुण, स्वराज्याचे स्वप्न आणि त्यागमय जीवनशैली ही आजच्या समाजासाठी मार्गदर्शक ठरू शकते. याचं प्रभावी चित्रण या चित्रपटातून पाहायला मिळणार आहे. सध्या प्रेक्षकांमध्ये या चित्रपटाबाबत प्रचंड उत्सुकता झाली असून दिवाळीत पुन्हा शिवाजीराजे भोसले हा सिनेमा राष्ट्रप्रेम, नेतृत्व आणि सामाजिक परिवर्तनाच्या विचारांची नवी जाणीव घेऊन प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.